आणि सेक्रेटरीचा काय रोल असला पाहिजे?
Secretory म्हटल्यानंतर त्याला पूर्ण पत्रव्यवहार, Secretory म्हटल्यानंतर त्यांना पूर्ण पत्रव्यवहार करणं पाहणं गरजेचं आहे त्या ठिकाणी.
काय काय असतात पत्रव्यवहारचं, काय असू शकतं?
मग पत्रव्यवहार जर तुमच्या तिकडे सभासदाच्या अनुषंगाने पत्रव्यवहार असतील, मिटिंग असेल तर त्या अनुषंगाने पत्रव्यवहार असेल, वार्षिक सर्वसाधारण सभा असेल त्या अनुषंगाने पत्रव्यवहार असेल, रजिस्ट्रारच्या अनुषंगाने असेल रजिस्ट्रारचे पत्रव्यवहार असेल, काही अडचणी आल्या तर बीएमसीचे असतो, काही अडचणी आल्या तर सहकार खात्याचे असतो. हा जो असणारा पत्रव्यवहार आहे हा Secretory त्या ठिकाणी पाहणं आवश्यक आहे. Secretory म्हणून त्याने मिनिट्स त्या ठिकाणी व्यवस्थित येणं आवश्यक आहे. Secretory म्हणून त्याने वेळची वेळ महिन्याला मिटिंग त्या ठिकाणी होणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या गोष्टी Secretory त्या ठिकाणी पाळणं गरजेचं आहे आणि त्या आपण फॉलोअप करत नाही, त्यामुळे बऱ्याचशाच अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात. की सहकारी कायद्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की सेक्रेटरीचं नेमकं त्या ठिकाणी कामकाजाचा रोल कशा पद्धतीने असणं आवश्यक आहे, पण तो पाळला जात नाही. मग त्या ठिकाणी प्रशासक येतो, अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात.